अकलूज माझं पण आहे. मला अकलूजमधून विधानसभेला सत्तेचाळीस टक्के मत आहेत. मी ज्या दिवशी इलेक्शन हरलो त्या दिवसापासून या ठिकाणी सुजय भैया माने पाटील यांच्या असणाऱ्या ऑफिसमध्ये माझा जनता दरबार घेतो. आणि आता तर माझं घराचं बांधकाम पण मी अकलूजमध्ये सुरू केलंय. परवा दिवशी मी आणि माझ्या पत्नीने येऊन या ठिकाणी इथं अकलूजमध्ये घर बांधायला सुरुवात केली आहे. उद्या परवा दिवशी त्या घराचं डिझाईन सुद्धा माझ्या फेसबुकला टाकतो, नीट बघून घ्या किती खोल्याचं आहे. त्यामुळे अकलूजमध्ये माझं उद्या घर असेल. अकलूजमध्ये या ठिकाणी इथल्या जंतूचे अश्रू पुसतील. ठीक आहे, मी एखाद्या मोठ्या माणसाच्या पोटी जन्म नाही घेतला. माझे आई वडील ऊसतोड कामगार होते. माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी गोर गरिबांचे कधी मुंडके मुंडगाळून त्या ठिकाणी लोकांना फसवलेलं नाहीये. आज काय अवस्था आहे. परवा दिवशी माझ्याकडे एक आंबेडकर चौकातील एक व्यक्ती आले. भाऊ म्हणले, मला तुम्हाला सांगायचं एक सांगायचं, मला सगळ्यासमोर बोलता येत नाही. हा बोला म्हणलं, काही अडचण नाही. नाही नाही सांगायचंय म्हणले. त्या ठिकाणी मी केबिनमधले बाकीचे जण बाहेर काढले. मी व्यक्तीचं नाव सांगत नाही, जर यांना पुरावे पाहिजे असले तर उद्या फेसबुकला टाकून देतो. स्वतःच्या मुलीच्या लग्नाला रोजंदारीने आयुष्यभराची कमाई त्या सुमित्रा पतसंस्थेत ठेवली. आयुष्यभराची. मुलगी लग्नाला आली. मला ते व्यक्ती सांगत असताना मला पंधरा मिनिटं भेटले. पंधरा मिनिटं दोन्ही डोळ्याचं पाणी बंद नव्हतं. मला माझ्या मुलीचं लग्न चांगलं करायचं होतं, तिला शिकवायचंय, तिला मोठं करायचंय. पण भाऊ, मी माझ्या आयुष्याची कमाई त्या सुमित्रा पतसंस्थेत ठेवली आणि ती पतसंस्था बुडाली. मी पैसे मागायला गेलो तर मला अपमानित केलं जातं. पाचशे रुपये देतो, हजार रुपये देतो म्हणून अपमानित केलं होतं. काय गुन्हा आहे ते आंबेडकर चौकातील एका सामान्य माणसाचा? मित्रांनो, कधीतरी विचार केला पाहिजे की आपल्यावर अन्याय किती सहन करायचे. त्यामुळं ही निवडणूक एक संधी आहे. अकलूजमधले डॉक्टर्स, अकलूजमधले व्यापारी या ठिकाणी काय अवस्थेत आहेत याचा कधीतरी विचार केला पाहिजे. मला परवा एका डॉक्टरांचा फोन आला. मला म्हटले, भाऊ मला यांनी धमकी देऊन आता बाईट द्यायला लावली की तुम्ही सांगा अकलूजमध्ये दहशत नाही. धमकी देऊन बाईट द्यायला लावली, तुम्ही सांगा अकलूजमध्ये दहशत नाही. मित्रांनो, <clears throat> ही संधी आहे.
आपण सर्वांनी या ठिकाणी स्वाभिमानी लढण्याची स्वाभिमानाने लढण्याची ही संधी आहे. आणि विश्वासाने सांगतो, अकलूजकरांना मी माझी स्पष्ट विनंती आहे की जर तुम्ही आता चुकले, एका एम कॉम उमेदवाराला डावलून जर तुम्ही नववी दहावी पास जर कोणाला जर केलं तर तुमचं काही खरं नाही. माझा काय स्वार्थ आहे? मी तुमच्यासाठी लढतोय. रोज मला शिव्या देतात, काही फरक पडत नाही. या ठिकाणी भाऊ इतके खाली उतरते की सांगायला सुद्धा लाज वाटते, अपमानित केलं जातं, अतिशय खालच्या स्तरावरती टीका केली जाते. हे का सुचतोय? मी का तुमच्यासाठी हे सगळं झेलतोय? तर अकलूज मधल्या जनतेला स्वाभिमानानं जगता यावं, अकलूज मधल्या जनतेला त्या ठिकाणी स्वाभिमानाने लढता यावं म्हणून आम्ही तुमच्यासाठी लढतोय. परवा दिवशी या ठिकाणी माझी पत्नी मला म्हणाली, हे काय लेवलला जाऊन टीका करतात, आपण हे सगळं का करतोय? आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. मी म्हटलं, यालाच तर राजकारण म्हणतात. हे किती खाली उतरतील, आपल्याला शिव्या देतील. भाऊ, माझी मुलगी तीन महिन्याची आहे. मी या ठिकाणी अकलाई देवीकडे माझं तोंड आहे. अकलूजच्या जनतेला शब्द देतो, तुम्ही या वेळेस भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार पूजाताई कोथमिरे यांना नगराध्यक्ष करा. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत अकलूजच्या जनतेला कधीही एकटं सोडणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून मी उभा राहील. तुम्ही मला शिव्या देऊ शकता, तुम्ही मला काही बोलू शकता, परंतु तुम्ही या ठिकाणी जे पाप केले, जे लोकांना लुटलंय, या विरोधात हा राम सातपुते लढत राहील, लढत राहील. मी लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझी अकलूजकरांना विनंती आहे, जर आपण खंडणीखोर असणाऱ्या उमेदवाराला जर अकलूजचा नगराध्यक्ष करणार असाल तर class one, super class one असणारे कोथमिरे साहेब तुमच्यासाठी का लढतील? एकीकडे एम कॉम उमेदवार आहे, दुसरीकडे नववी दहावी पास का फेल अजून माहित नाही, दाखला आणतो पुढं आलाय हातात. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं अकलूजकरांनी, अकलूजचा विकास कसा होईल? तर अकलूजचा विकास या ठिकाणी केंद्रात सरकार मोदींचं, बरोबर, राज्यात सरकार देवेंद्रजींचं. मग इथला जर निधी आणायचा असला तर इथला नगराध्यक्ष सुद्धा भाजपचा झाला पाहिजे का नाही?
त्यामुळं अकलूजमध्ये आमची इच्छा आहे, अकलूजचा असणारा नदीकाठ, नीरा नदीकाठ याचा मरीन ड्राईव्ह झाला पाहिजे, एक चांगला घाट या नीरा नदीला झाला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी वृद्ध नागरिकांना, तरुणांना त्या ठिकाणी रोज जाता येईल. आज अकलूजमध्ये गार्डन नाही आहे, या ठिकाणी अकलूजमध्ये गार्डन झाले पाहिजे. मी दाव्याने सांगतो, अकलूजचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा करा. अकलूजमध्ये मी आणि जयाभाऊ देवेंद्रजींचे पाय धरून अकलूजमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज एमबीबीएस सुरू करू, त्याच्यासाठी प्रयत्न करू, कारण गोरगरिबाचे उपचार होतील, गोरगरिबाला न्याय भेटेल. या ठिकाणी आज जर एखाद्याला दहा हजार रुपये जर मेडिकलसाठी खर्च करायचे असले गरीबाला, तर त्याचं वर्षाचं बजेट कोसळतंय. त्यामुळे मित्रांनो विचार करा, या ठिकाणी अकलूज शहरामध्ये गार्डन झाले पाहिजे. अकलूज शहरामध्ये आज एस टी स्टँडची काय अवस्था आहे, आज गांधी चौकामधल्या रस्त्याची काय अवस्था आहे. परवा जया भाऊंनी डीपीडीसीतून दीड कोटी रुपये टाकले, या ठिकाणी आचारसंहिता लागली म्हणून उद्घाटन करता नाही आलं. हा गांधी चौक ते इथपर्यंत रस्ता, याच्यासाठी दीड कोटी रुपये टाकले, आता तिथं खड्डे बंद होतील. त्यामुळं मित्रांनो, ज्याच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत, ज्याच्याकडे त्या ठिकाणी राज्याचं नेतृत्व आहे, त्या भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष तुम्ही अकलूजचा करा. अकलूजला त्या ठिकाणी विकसित अकलूज करू, अकलूजला त्या ठिकाणी सर्वांगाने विकसित करू. मित्रांनो, काही जण म्हटले की मी सांगता सभेत बोलेल, मी पण सांगता सभेतच बोलेल, काळजी करू नका. मी पण सांगता सभेत बोलेल. पाय रवून ताकदीने राम सातपुते या तालुक्यात उभा आहे, ते इथल्या असणाऱ्या जनतेच्या साथीमुळे. त्यामुळं सांगता सभा या ठिकाणी आमची सुद्धा असेल. आमची सांगता सभा अकलूजच्या भविष्याची असेल. आमची सांगता सभा ही कुणाला शिवाय देण्यासाठी नाही, तर अकलूजच्या विकासासाठी असेल. आमची सांगता सभा या अकलूजमध्ये एमबीबीएस कॉलेज झालं पाहिजे त्याच्यासाठी असेल. आमची सांगता सभा या अकलूज परिसरामध्ये गोरगरीब सामान्यांना, सामान्यांच्या लेकरांना काम देण्यासाठी, एम I D C आणण्यासाठी आमची अकलूज सभा असेल, आमची सांगता सभा असेल. आमची सांगता सभा या अकलूज मधील गोरगरीब सामान्य जनतेला, व्यापाऱ्याला त्या ठिकाणी स्वाभिमानाने कसली दहशत नसताना काम करायला यावं, आपला व्यवसाय उभा करायला साथ भेटावी म्हणून आमची अकलूजची सांगता सभा असेल. तुम्ही खुशाल राम सातपुतेला शिव्या द्या, मला फरक पडणार नाही, परंतु आमची सांगता सभा ह्या विकसित अकलूजसाठी, आमची सांगता सभा या अकलूजच्या भविष्यासाठी, आमची सांगता सभा या अकलूजच्या स्वाभिमानासाठी असेल. आणि माझी विनंती आहे, मी सुद्धा आता उद्यापासून अकलूजकर आहे, माझं सुद्धा घर अकलूजमध्ये मी बांधकाम सुरू केलंय. त्यामुळं इथल्या जनतेने.